बरोबर 9:30ला आपण सुरू केलं, आता 12 वाजले. इंटेलेक्च्युअल पर्सन आपले विचारपीठावरील सर्व मान्यवर, फुले आंबेडकरी राजकारणात आपण नापास झालोय आणि कास कसं व्हायचं पुढं, म्हणजे बाबासाहेबांच्या विचारावर, फुलेच्या विचारावर राजकीय व्यवस्था कशी निर्माण करायची ह्यासाठी आपला हा प्रयत्न आहे. हा प्रयत्न व्यापक होईल भविष्यात याबद्दल मला आशा आहे. ह्यासाठीचा आपला हा छोटासा प्रयत्न आहे. याच्या अधिवेशनाच्या निमित्तानं आपण हा विषय मुद्दाम निवडलाय. फुले आंबेडकरी राजकारण, त्यापुढील आव्हानं आणि पर्याय. आता मी रिपिटेशन किंवा कुणाचं कोटेशन देऊन काही बोलत नाही. तर मित्रो, आमच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रास्ताविक ज्याने केलं युवराज सोनवणे साहेब, यांनी प्रास्ताविकात सुद्धा फार छान मांडणी केली. एक दोन मुद्दे आपल्याकडे दिले, उत्तम बोलले सर. त्यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीनं, सेक्युलर मुवमेंटच्या संघटनेच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो. त्याच्यानंतर आमच्या एक पहिल्या रिसोर्स पर्सन आहे ॲडव्होकेट कविता मॅडम, यांनी सुद्धा बाकीच्यांनी जे मांडलं नाही ते अगदी सुंदर शब्दात नवीन नवीन पर्याय काय आहेत फुले आंबेडकरी राजकारण यशस्वी करण्याच्या प्रोसेसमधला ह्या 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 गोष्टी आहेत, ह्या जर आपण अंमलात आणल्या तर आपण राजकारणात यशस्वी होऊ शकू, अशा खूप छान दोन तीन कल्पना त्यांनी मांडल्या. त्याबद्दल कविता मॅडमचं सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्याच्यानंतर आमचे रिसोर्स पर्सन दुसरे जे पहिल्यांदा बोलले त्यांचं नाव शेवटी घेतोय मी, मधु कांबळे सर, ज्येष्ठ पत्रकार आहेत, राजकीय पत्रकार म्हणून त्यांची महाराष्ट्राला ओळख आहे. म्हणजे राजकारण कसं चालतं ते जवळून त्यांनी बघितलंय, सगळ्या पॉलिटिकल लीडरच्या मुलाखती घेतल्या, तिने अगदी सुंदर पर्याय आपल्याला दिलेत. फुले आंबेडकरी राजकारण कसं यशस्वी करायचं याबद्दलचे जे पर्याय आहेत ते आपण भविष्य काळात सेक्युलर मुवमेंटच्या माध्यमातून प्रॅक्टिकली आपण प्रूव्ह करणार आहोत. तर धन्यवाद सर, मधु कांबळे सरांचं अभिनंदन, खूप छान मांडणी केली, त्यांच्या मनापासून आभार. त्याच्यानंतर आमच्या या शेवटच्या सत्राचे अध्यक्ष आयुष्यमान प्राध्यापक एम आर कांबळे सर यांनी खूप छान मांडणी केली. म्हणजे बेसिक गोष्टी तर त्यांनी मांडल्याच, घाव घातला, घाव अक्षय एक नाही अनेक घाव घातले. तर धन्यवाद सर, तुमच्या मांडीला सॅल्यूट. तुमच्या मांडणीमधून जे आपल्याला प्रॅक्टिकली काय राजकारण कसं बदलायचं हे जे अनेक मुद्दे आम्हाला मिळाले, त्या मुद्द्याचा आम्ही भविष्यात 100% वापर करू. याबद्दल तुमच्या सर्वांच्या वतीनं, सेक्युलर मुवमेंटच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो आणि आजचा हा परिसंवाद इथला संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद. यानंतर दुसरा परिसंवाद आहे, त्याची लगेच सुरुवात होईल. दुसऱ्या परिसंवादाचं टायटल फक्त सांगतो मी आणि या परिसंवाद संपला असं जाहीर करतो.
विषय आहे धम्मक्रांती अशी कशी अशी गतिमान करता येईल. मान्यवर आहेत सत्र नंबर 5, या पाचव्या सत्राचे मान्यवर आहेत, अध्यक्ष आहेत आजच्या सत्राचे. धम्मक्रांती अशी गतिमान करता येईल या टायटल खाली जे आपण सत्र घेणार आहोत त्या सत्राचे अध्यक्ष आहेत आयुष्यमान सतीश पारमित सर, माननीय रक्षित सोनावणे सर, आदरणीय आयुष्यमान भरत शेळके सर, माननीय ॲडव्होकेट सुनील जगदने सर, माननीय प्राध्यापक अनिल बिडकर सर, या सर्व मान्यवरांना मी विनंती करतो आपण विचारपीठावर स्थानापन्न व्हायचं.
अरे लगेच.